सगळे मसाले ठेवलेत इथे, भांडी वगैरे पूर्ण एंडपर्यंत हे यांचे सेक्शन्स आहेत.
इकडचे चार पाच यावर एक व्लॉग बनवूया, म्हणजे जर तुमच्या की कोणी इथे येणार असेल तर त्यांना.
इथे हाय
ओके, आपण अनिचं चॅनल सुरू करू, हो ना?
किंमत दुसऱ्या दुकानात असेल असं नाही, त्याच्यामुळे तुम्ही कंपॅरिझन करायचं.
ओके, डन.
आता मी टी जे मॅक्समध्ये आपण आहे वेगवेगळ्या दुकानांमध्ये वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे कुठल्या दुकानात आपल्याला स्वस्त मिळेल कुठे महाग.
सेम वस्तूच्या किमती तर येस, हे एवढेच भांडे मिळतात ह्या लोकांचे आपल्यासारखं.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आ हाय, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. आज ॲक्च्युली मी सहज शॉपिंगला येण्याचा विचार करत होते आणि इंटरेस्टिंग असा विषय मला सुचला. सो मी विचार केला की यावर एक छान ब्लॉग बनवूया आणि त्या थ्रू तुम्हाला पण माहिती मिळेल. तर मला घरासाठी काही दोन तीन गोष्टी घ्यायच्या होत्या आणि विचार केला की इथल्या लोकांची भांडी कशी असतात, इथल्या लोकांचं खाणं पिणं कसं असतं, या बऱ्याच जणांना एक नॉर्मल एक कुतूहल असतं. सो मी विचार केला की यावर एक ब्लॉग बनवूया, म्हणजे जर तुमच्या की कोणी इथे येणार असेल तर त्यांना आयडिया येईल की इथे काय आणायचं. अगो बाई, तू एक काम कर, आता याचं ना मी एक स्पेशल यूट्यूब चॅनल सुरू करते, जे स्पेशल हायच नाव ठेवूया आपण त्या यूट्यूब चॅनलचं, हो की नाही? Arin says hi. Yes, okay, आपण अरिनचं चॅनल सुरू करू, <laughs> त्याच्यावर आपण फक्त हाय म्हणायचं, हो ना? Okay, done. तर येस, मला घरासाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या आणि मी विचार केला की बऱ्याच लोकांना कुतूहल असतं इथली लोकं कशी भांडी वापरतात, काय काय खातात, काय काय पितात, त्याप्रमाणे त्यांची भांडीसुद्धा इथे आपल्या इथे विकायला ठेवलेली असतात. तर येस, इथे आपल्यासारख्या भांड्यांच्या दुकानं नाही आहेत. इथे असं नाही की खास आपण गेलो भांड्यांच्या दुकानात आणि भांडी घेतली, शिवाय इथे नाव पण करून देत नाही कोणी नवीन घेतलेल्या भांड्यांवर. तर हो, इथे स्टोअर्स असतात, जसं आपल्याकडे डीमार्ट असतं ज्या ठिकाणी सगळं मिळतं, तसे इथे दुकानं असतात. त्या Target, Walmart, T J Maxx वगैरे असे वेगवेगळे दुकानं असतात. तर जिथे गेल्यानंतर आपल्याला भांडी पण दिसतात, कपडे पण दिसतात, घरासाठीच्या वस्तू पण दिसतात, अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर त्यापैकीच आज एका मी दुकानात तुम्हाला घेऊन आली आहे, जिथे तुम्हाला दाखवणार आहे मी कुठली कुठली भांडी इथे मिळतात आणि त्याप्रमाणे मग तुम्हालाही लक्षात येईल की इथली लोकं कशी भांडी वापरतात. शिवाय तुमचं कोणी इथे येणार असेल किंवा तुम्ही स्वतः इथे येणार असाल, कुठली भांडी आणावी कुठली नाही आणावीत, हे सगळा अंदाज तुम्हाला हे आत गेल्यावर लक्षात येईल. सो आता आपण आत जाऊ आणि सुरू करूया आपला ब्लॉग. तर इथे हे दुकान आहे जिथे आता आपण चाललोय. माझ्याकडे वर अरिन आहे त्यामुळे कॅमेरा थोडासा हलतोय. सो येस, इथे आता झाडांची रंग पण अशी मस्त आली आहेत. इथे प्रत्येकाला रोड क्रॉस करण्यासाठी ना असं एक क्रॉसिंग असतं, जिथे क्रॉस करायला आपण गेलो की गाड्या थांबतात आपल्यासाठी आणि मग आधी आपल्याला जाऊ देतात. सो येस, या दुकानाचं नाव आहे टी जे मॅक्स. आपण आता आत जाऊ. इथे सावली दिसते, मम्माने अरिनला कशी धरलंय, हो ना? <laughs> Yes, let's go.
कार्ट घ्यायची? अरिन बसणार ना कार्टमध्ये? Let's go. तर येस, हे असं आहे दुकान. इथे तुम्हाला मी मगाशी म्हणाले तसं सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. आणि अगदी एंडला आपण गेलो तर किचनचा सेक्शन आहे आणि ह्या बाजूला पर्सेस वगैरे आहेत, ट्रॅव्हल वगैरे करायचं असेल तर बॅग्स वगैरे आहेत. सगळ्या गोष्टी इथे ठेवल्या आहेत. लेफ्ट साईडला कपडे आहेत आणि राईट साईडला ज्वेलरी आहे. एकाच ठिकाणी आपल्याला इथे सगळं मिळतं. अ बेटा, आपण आधी हरिणला टॉय घेऊन घेऊ. हां, म्हणजे हरिण शांत बसेल आणि मम्माला शॉपिंग करू देईल, हो की नाही? ओके. इकडे हे टॉयज आहेत. आपण आधी हरिणला एक टॉय घेऊ, म्हणजे मग तो शांत बसेल आणि मला व्लॉग बनवू देईल. काय काय घ्यायचं आपण हरिणला? कार घ्यायची? आणि हरिणला ही कार आवडली आहे ना? हो, आणि ही पण घेतली आहे आपण. ही पण मला आवडली आहे खूप. हां, धर. तुला धरता येईल का आता एवढं सगळं? हां, अरे वा, हुशार आहे. <laughs> हां, असं धर, घेत जा. हं. शनी, किती रे कार्स आवडतात रे तुला. तर येस, आपण आता ज्या गोष्टी बघायला आलोय त्या बघूया. इथे भांडी कुठले कुठले मिळतात. तर हा संपूर्ण आहे किचनचा. हे तीन साईड्स आहेत किचनच्या आणि त्यापैकी इथे हे सगळे मसाले ठेवले आहेत. इथे भांडी वगैरे ठेवले आहेत आणि इथे हे स्टँड्स ठेवले आहेत आपल्याला ऑर्गनाईज, किचन ऑर्गनाईज करण्याकरता, कॅबिनेट्स ऑर्गनाईज करण्याकरता. आणि या बाजूला कप्स वगैरे आहेत, नॅपकिन्स वगैरे आहेत. असं सुटसुटीत त्यांचं सगळं आहे. हे ते सगळे तवे वगैरे ठेवलेत त्यांनी. आणि याची किंमत इथे आहे चार डॉलर्स नाईंटी नाईन सेंट्स, म्हणजे ऑलमोस्ट पाच डॉलरची ही छोटीशी कढई आहे. आणि इथे अजून एक छोटी पण आहे. सो इथले लोक हे येस स्क्रॅम्बल एग वगैरे करायला म्हणा किंवा सनी साईड अप करायला वापरतात, पण आपण फोडणी घालायला घेऊया. <laughs> तर हे सगळे तवे आहेत वरचे, सगळे वेगवेगळे सायझेस, शेप्स, यात लोखंडी पण आहेत. आणि तव्यांच्या किमती पाहूया आपण. Nine dollar ninety nine cents, almost दहा डॉलरची आहे. खाली पण बरीच भांडी आहेत, स्टीलची आहेत, नॉनस्टिक आहेत, लोखंडी आहेत. सगळ्या प्रकारचे इथे तवे, कढया आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, हे हे सगळे लोखंडी आहेत इथे. अरे बापरे, प्रचंड हेवी आहे खूप. येस, आणि हे खाली अवनला लागणार आहे, आपल्याला बेकिंगसाठी लागणार आहे. हे बेकिंगचे भांडे आहेत. इथे हे सगळे स्टीलचे भांडे आहेत. तर यात पण बरेच आहेत ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल. जड आहे. तर मला हे एक भांडं घ्यायचं आहे, मी हे पण एक घेते. तर आपण एक हे पण भांडं घेऊया. याची किंमत आहे सोळा डॉलर नव्याण्णव सेंट्स, ऑलमोस्ट सतरा डॉलरचं आहे. आपल्याकडे जसं वेगवेगळे ऑप्शन्स मिळतात, मसाल्याचा डब्बा म्हणा किंवा चिमटा ज्याला आपण पकड पण म्हणतो किंवा पोळपाट लाग लाटणं वगैरे, हे अशा आपल्याकडच्या ज्या लागणाऱ्या वस्तू असतात ज्या आपण आपल्या स्वयंपाकासाठी वापरतो त्या ह्या लोकांच्या आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर तुम्ही भारतातून येणार असाल तर घेऊन या, म्हणजे तेवढा आपल्या इथे आल्या की खर्च पण वाचतो. सगळे चमचे, कात्री वगैरे सगळं त्यांनी ठेवलंय. तुम्हाला आता मी एक्सप्लेन करत नाही, तुम्हाला बघूनच सगळं लक्षात येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी त्या छोट्या मोठ्या आपल्याला किचनमध्ये लागणाऱ्या त्यांनी ठेवल्या आहेत. हे ते सगळे हे स्टँड्स ठेवले त्यांनी. आपण आपले कांदे बटाटे ठेवू शकतो, फ्रुट्स ठेवू शकतो, आपल्याला जे हवं त्याप्रमाणे स्टोरेज करू शकतो यात. खाली चॉपिंग बोर्ड्स आहेत. हे ते आपल्याला तेल मीठचे डब्बे वगैरे ठेवण्याकरता गॅस ओट्यावर. आपण भाजी वगैरे करत असताना चमचा असाच ओट्यावर ठेवून देतो बऱ्याच वेळा, तर ते चमचे ठेवण्यासाठी स्पून रेस्टिंग करण्याकरता हे त्यांनी इथे हे स्टँड ठेवलं आहे, ज्यावर आपण भा-, चमचा ठेवू शकतो भाजी करता करता करता. तर येस, आपण आता पुढच्या साईडला जाऊ. हे ते आपल्याला तेल वगैरे ठेवायचं असेल तर, किंवा बाकीचे हर्ब्स काही ठेवायचे असतील, मसाले वगैरे, त्याकरता दिलं आहे. हे चॉपिंग बोर्ड आहे.
हा आणि हा मी स्वतः घरी वापरते, मला आवडतो हा. पटकन इझिली सगळं चॉप होतं पटापट, वेळ पण वाचतो आपला. खूप छान आहे. इथे वर सगळ्या बरण्या आहेत आपल्याला पॅन्ट्रीमध्ये ठेवण्याकरता, डब्बे वगैरे, मसाले ठेवण्याकरता ह्या सगळ्या इथे छोट्या छोट्या बरण्या आहेत. यांची प्राईस आहे वीस डॉलर. हे मुलांना स्कूल बॉक्स, स्कूलचा लंच बॉक्स. बाकी इकडे सगळं फूड स्टोरेज आहे. जर इथे फ्रीजमध्ये ठेवण्याकरता आपल्याला इथे असं पटकन काही गोष्टी ठेवायच्या असतील तर आपण हे सगळं असं छान ऑर्गनाईज करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. या सगळ्या गोष्टी आहेत इथे. इथे हे सगळे लंच बॉक्सेस आहेत. इथे किचन नॅपकिन्स, वेगवेगळे कप्स आहेत हा ना. आणि इथे ह्या सुद्धा यांच्या कपबशा अशा ठेवल्या त्यांनी. इथे हे सेट्स नाही मिळत, इथे सेपरेट आपल्याला घ्यावं लागतं आणि एकेका कपाची आपल्याला वेगवेगळी किंमत द्यावी लागते. इथे बोल्सचा मात्र इथे सेट दिसतोय. हे आईस्क्रीम कुल्फी करण्याकरता वेगवेगळे शेप्स मस्त आहे ना. आता तिकडे प्रचंड ऊन सुरू आहे त्याच्यामुळे. आणि ते हे पाण्यासाठी आपल्याकडे पार्टी वगैरे असेल तेव्हा हे खूप सोपं पडतं. एकदम एक गेस्ट आले की त्यांना याच्यातनं पण पाणी घेता येतं. आणि हे ते छोट्या छोट्या वाट्या वगैरे ठेवल्या आहेत. तर येस, हे एवढेच भांडे मिळतात ह्या लोकांचे. आपल्यासारखं ऑप्शन्स इथे भरपूर नाही आहेत. तवा म्हणा किंवा पातेली वगैरे एवढेच ह्या लोकांचे इथे ऑप्शन्स आहेत. आणि जर आपल्याला अजून भरपूर इतर भा-, भांडी बघायची असतील वेगवेगळ्या, अ, देशांमधली, तर त्याकरता आयकिया वगैरे सारख्या ठिकाणी जायचं जिथे आपल्याला भरपूर ऑप्शन्स मिळतात. भांड्यांचा एक सेपरेट सेक्शन असतो जिथे हवं ती भांडी आपल्याला घेता येतात. शिवाय आपल्या भारतातली सुद्धा भांडी तिथे आपल्याला बऱ्यापैकी आता बघायला मिळतात. तर मात्र इथे ज्या छोट्या छोट्या दुकानांमध्ये तुम्ही अशा गेलात लोकल दुकानांमध्ये, तर हे छोटे छोटे सेक्शन्स आपल्याला असतात. मोठे मोठे इथे आपल्याला भांड्यांचे जास्त, अ, सेक्शन्स बघायला मिळत नाहीत. तर इथल्या ग्रोसरी स्टोअर्समध्ये आपण गेलो तर अशी भांडी आपल्याला मिळतात. तुम्ही म्हणाल की, की काय विदुला आता ब्लॉग सुरू झाला आणि संपला सुद्धा. बट येस, इथल्या अशा शॉपिंग स्टोअरमध्ये आपण आलो तर आपल्याला असेच छोटे छोटे सेक्शन्स भांड्यांचे बघायला मिळतात. मात्र इथे मोठे मोठे हो होलसेल शॉप्स पण आता असतात, जसं की बीजेस म्हणा किंवा कॉस्को म्हणा, तर तिथे आपल्याला भरपूर इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतील, जसं की वॉफल मेकर, पॅनकेक मेकर, यांचे ग्रिल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे बघायला मिळतात.
अ, तर येस, मी आता तुम्हाला त्या अजून एका शॉपमध्ये घेऊन जाते आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवते. तर आपण आता तिकडे जाऊया. आता आपण दुसऱ्या एका शॉपमध्ये आलो आहे टार्गेट म्हणून. अ, तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल की इथे सुद्धा सगळा सामान मिळतो. तर बेसिकली इथे असं भांड्यांचं स्पेशल, तर मी मगाशी म्हणाले तसं इथे भांड्यांचं स्पेशल असं काही दुकान नाही आहे जिथे आपल्याला भांडी दाखवायला माणसं बसलेली असतात. इथे सगळे असे रॅकवर ठेवलेले असतात. आपण जायचं आणि आपल्याला जे घ्यायचं आहे ते घ्यायचं. तर येस, ही अशी इथली सेटअप आहे. अ, आता आपण इकडे इकडच्या भांड्यांच्या सेक्शनकडे जाऊया आणि इथे तुम्हाला दाखवते काय काय वेगळी भांडी आपल्याला दिसतात ते, ते बघूया. आता आपण इथे सुरू करूया. हे इकडचे चार पाच हे पूर्ण एंडपर्यंत हे यांचे सेक्शन्स आहेत. इथे मोठा सेक्शन आहे किचनचा. तर इथे हे सगळे इलेक्ट्रिक पॉट्स आहेत, cooking pots, Insta pots, crock pots. तर हे ना थोडक्यात कुकर्सच आहेत, कुकर आहेत, फक्त इलेक्ट्रिक आहेत. यावर आपल्याला सगळी सेटिंग दिलेली असते. हे आपण डिशवॉशरमध्ये वगैरे धुवू शकतो. ऑटोमॅटिक यांची वॉर्मची पण सेटिंग आहे. ह्या सगळ्या गोष्टी यावर बेसिकली आपल्याला दिलेल्या असतात. मी आत्ता सध्या घरीसुद्धा इन्स्टापॉटच वापरते आहे, जो थोडाफार असा दिसतो. तर येस, हे सगळे आपल्याला वेगवेगळे इथे असे हे पॉट दिसतात. मी मगाशी म्हणाले तसं इथे आपल्यासारखे कुकर मिळत नाहीत, त्याच्यामुळे जर तुम्हाला आपल्या कुकरमध्ये करायची सवय असेल, ह्या कुकरमध्ये करायला तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर भारतातून आणू शकतात. इथे या पॉट्सची किंमत वेगवेगळी आहे. आता याची किंमत इथे आहे चौवेचाळीस डॉलर नऊ नाईंटी नाईन सेंट्स, ऑलमोस्ट पंचेचाळीस. इथे याची आहे नाईंटी नाईन डॉलर्स, म्हणजे ऑलमोस्ट हंड्रेड डॉलर्स आहेत. इथे याची आहे एकशे चाळीस ऑलमोस्ट. तर येस, हे महाग आहेत कम्पॅरेटिव्हली. भारतातून आणलेली भांडी आपल्याला स्वस्त पडतात. हे कुकर तसे कम्पॅरेटिव्हली महाग आहेत. आपण जर भारतातून आणले तर आपल्याला थोडे स्वस्त पडतील. पण जर तुम्ही इथे कम्फर्टेबल असाल, तुम्हाला यात पण येत असेल तर काही हरकत नाही आहे. तर हे असे सुद्धा इथे कुकर आपल्याला मिळतात. हा सगळा इथे हा इलेक्ट्रिक कुकरचा सेक्शन आहे. तर तुम्हाला इथे माझ्या मागे दिसेल, इथे टोस्टर्स त्यांनी ठेवलेत. इथे ब्रेकफास्टमध्ये लोक ब्रेड वगैरे भरपूर खातात, तर त्याकरता सँडविचेस करता सँडविचेस करता वगैरे आपल्याला इथे टोस्टर त्यांनी ठेवलेत. हे सगळे वेगवेगळ्या कंपन्यांचे टोस्टर आहेत इथे. याची किंमत तुम्हाला पटकन दाखवते. तर इथे आहे सध्या सेल चालू आहे. ओरिजिनल किंमत ही आहे, पण सध्या ते देत आहे सतरा डॉलर नाईंटी नाईन सेंट्सला. तर हे वरचे सेंट्स म्हणजे थोडक्यात आपण रुपये पैसे म्हणतो तसं आहे. ओ बेटा ओ, तर ऑलमोस्ट अठरा डॉलरचं हे टोस्टर आहे. हॅमिल्टन बीच ही खूप चांगली कंपनी आहे. शिवाय हे क्युझिन आर्ट पण खूप चांगली कंपनी आहे. जर तुम्ही इकडे येणार असाल आणि कन्फ्यूज असाल कुठलं घ्यायचं, तर ह्या दोन्हीही कंपन्या खूप चांगल्या आहेत. माझ्याकडे याचा मिक्सर पण आहे, शिवाय हे सेम टोस्टर पण मी वापरते आहे.
इथे हे तुम्हाला सगळं ग्रिल सेक्शन दिसेल, याची किंमत तुम्हाला इथे दिसेल.
एक्सपेन्सिव्ह आहेत.
तर आपल्याला पटकन काही ग्रिल करायचे असेल, व्हेजीज वगैरे, इथे लोकांना ग्रिल्ड खूप आवडतं, तर मीट वगैरे पण खातात, त्याच्यामुळे त्यांच्याकरता हा खूप चांगला ऑप्शन आहे. तर हे पण सगळे यात भरपूर ऑप्शन्स आहेत वेगवेगळे. हे पण सिझलर्स करू शकतो, व्हेजीज वगैरे पण ग्रिल करू शकतो. इथे ऑप्शन्स यांनी त्यांनी सगळं दिलं आहे आपल्याला, काय काय ग्रिल करता येईल, भाज्या वगैरे. हे इंडोर ग्रिल आहे. येस, इथे स्मोकलेस आहे त्यामुळे, कारण इथे अलार्म असतो आपला, लगेच वाजतो, त्याच्यामुळे हे स्मोकलेस इंडोर ग्रिल आहे आणि याची ही किंमत आहे. आता काही काही गोष्टींना, काही काही वस्तूंना किंमत नसते, तेव्हा आपण इथे स्कॅन करायचं आणि आपल्याला इथे ते कितीला आहे हे कळेल. फॉर एक्झाम्पल आपण आता हे बघूया, इथे हे कोणीतरी ठेवून दिलं आहे, तर आपण हे आता इथे स्कॅन करू. याची किंमत आहे seven dollars ninety nine cents. तर येस, हे आपण असं इथे स्कॅन पण करू शकतो. हे इथे सगळं एअर फ्रायर आहेत, एअर फ्रायर त्यांनी इथे ठेवलेत. भरपूर वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तर येस, हा संपूर्ण जो सेक्शन आहे हा ग्रिलचा आहे आणि एअर फ्रायर्सचा आहे. आणि बाकी आपण इकडे इकडच्या साईडला आणि टोस्टर होते, तिकडच्या साईडला जाऊया आणि बघू काय काय आहे अजून तिकडे. ओके, इथे हे सगळं कॉफी मेकर वगैरे आहे, कॉफी मशीन. कॉफी इथल्या लोकांना प्रचंड आवडते, त्याच्यामुळे इथे हे सगळीकडे बऱ्याच जणांच्या घरात तुम्हाला हे कॉफी मेकर बघायला मिळेल. हे किटल आहे चहाचं. हे इलेक्ट्रिक किटल आहे, फास्ट बॉईल. आपण ट्रॅव्हलिंग वगैरे करणार असतो तेव्हा आपल्याला खूप इझी होतं हे कॅरी करायला. चहा ज्यांना आवडतो त्यांच्याकरता हे मस्त ऑप्शन आहे. सो ह्या इलेक्ट्रिक किटल्स आपण सगळीकडे कॅरी करू शकतो. हे परत इथे भांड्यांचा सेक्शन आहे हा सगळा. सेम तवे जे आपण आधीच्या दुकानात बघितले तसेच आहेत. इथे जरा महाग आहेत, बापरे. तरी येस, अमेरिकेमध्ये ना, तर अमेरिकेमध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगते, एका वस्तूची जी किंमत एका दुकानात असेल तीच किंमत दुसऱ्या दुकानात असेल असं नाही. त्याच्यामुळे तुम्ही कंपॅरिझन करायचं. आता मी टी जे मॅक्समध्ये आपण आधीच्या दुकानात गेलो मी हे सेम भांडं घेतलं तिथे सिक्स्टीन पॉईंट नाईंटी नाईन डॉलर्सला आणि इथे त्याची किंमत आहे एकतीस डॉलर्स. सो अमेरिकेमध्ये सेम वस्तूच्या किमती वेगवेगळ्या दुकानांमध्ये वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे कुठल्या दुकानात आपल्याला स्वस्त मिळेल, कुठे महाग मिळेल हे सगळं आधीच बघा, सगळा शोध घ्या आणि मग शॉपिंगला जा, नाहीतर तुम्ही उगाचच खर्चात पडाल. ही एक टीप आहे. आता इथे जे राहणारे असतात त्यांना माहीत झालं हे सगळं, त्यांना सगळ्या कुठल्या शॉपमध्ये स्वस्त मिळतं, कुठल्या शॉपमध्ये महाग मिळतं हे सगळं माहीत झालं आहे. पण तुम्ही जर नवीन येणार असाल, तुमची मुलं वगैरे इथे राहत असतील, भांडी वगैरे घ्यायला जाणार असतील, तर त्यांना आधी या सगळ्या गोष्टींचा तपास करायला सांगा की तू ऑनलाईन चेक कर कुठे तुला स्वस्त मिळते आणि मग त्याप्रमाणे शॉपिंग कर. इथे हा पूर्ण सेट मिळतोय जो की आहे एकशे एकोणऐंशी one seventy nine point ninety nine डॉलर्सला. तर आपण हे पूर्ण सेट्स पण घेऊ शकतो. अवनसाठी बेकिंग करण्याकरता आपल्याला जे जे लागतं ते सगळं इथे आहे. इकडे हे नाईफ सेट्स आहेत, त्या किमती आहेत. इथे वन ट्वेंटी नाईन, इथे नाईंटी नाईन, काहींच्या एटी नाईन. तर हे यासुद्धा वेगवेगळे प्रकार आणि किमती आपल्याला बघायला मिळतात. इथे चॉपिंग बोर्ड आहे. इथे हे सगळं सेटमध्ये मिळत नाही आहे. ह्या एका प्लेटची किंमत इथे चार डॉलर आहे. तर हे सिंगल पीसची किंमत त्यांनी इथे दिली आहे, नाही तर आपल्याला बऱ्याच जणांना कन्फ्युजन होऊ शकतं. हा संपूर्ण सेट असेल नाही तर एका प्लेटची किंमत इथे चार डॉलर आहे. ह्या एका कपची किंमत तीन डॉलर आहे. तर हे सगळं इथे सिंगल वस्तूंच्या किमती यांनी लावल्या आहेत. इथे हा चमच्यांचा सेट चाळीस डॉलरला आहे. हा पूर्ण बॉक्समध्ये नक्की काय काय आहे हे त्यांनी इथे आपल्याला वर दाखवलं आहे. तर हे असे असे शेप्स एवढे आहेत, एवढ्या एवढ्या प्रकारचे स्पून्स इथे आहेत ह्या संपूर्ण बॉक्समध्ये. एका बॉक्समध्ये आहेत इथे वीस पीस, ज्याची किंमत आहे चाळीस डॉलर. इथे प्रत्येक बॉक्सवर दिले किती पीसेस आहेत, का कुठले कुठले आहेत हे आपल्याला वर बघायला मिळतं. त्या व्यतिरिक्त तीन तीनचे सेट्स पण त्यांनी इथे ठेवले आहेत. प्रत्येकी एक डॉलर, दोन डॉलर वगैरे अशा इथे किमती आहेत. तर इथे हे आपल्याला नुसतं असं सेपरेट पण घेता येतं, आपल्याला जर सेट नको असेल तर. तर अमेरिकन लोक ही अशी भांडी वापरतात आणि इथल्या दुकानांमध्ये आपल्याला अशी भांडी बघायला मिळतात. I hope ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला हेल्प होईल. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.